नमस्कार मित्रांनो, तुमचा मित्र Anil आज एक नवीन ब्लॉग टाकतोय तुमच्यासाठी. श्रीराम वडापाव शिरवळ येथे आता आम्ही आलेलो आहे. तर पब्लिकची रिएक्शन सांगा, काय असेल ते तुम्ही विचारा, तुमच्या समोरच आहे. बोला, कसा आहे वडापाव? किती खाल्ले, एक का चार खाल्ले?
तिसरा.
हां, म्हणजे चार वडेपाव खाल्लेत बघा, म्हणजे एवढं टेस्टी वडापाव आहे. मोटू, तू काय सांगशील का? म्हणजे तुला अलाउड केलं आहे आणि बरं का, काय केलं आहे ना तुला अलाउड? केलं आहे ना अलाउड?
लस्सी खाल्लेली.
हां, लस्सी पण खाल्लेली आहे त्यांनी, तुला आवडलेली आहे. तुम्हाला कसं वाटलं वडापाव?
छान, एकदम उत्तम.
हां, म्हणजे इथं फक्त पुण्यापर्यंत येऊस तर हा म्हणजे समाधान आहे. तुम्हाला वडापाव आवडला का?
हा.
रिॲक्शन द्या.
हा, खूप छान.
आवडला वडापाव? तर आता लगेच ते आपलं जे मालक आहेत त्यांच्याकडे आपण चाललेलो आहे, ते सांगतील तुम्हाला त्यांचं नाव आणि काय. बरं, बोला का दोन शब्द.
नमस्कार, माझं नाव
पब्लिकची रिॲक्शन सांगा, 3 दिवसात किती गर्दी झाली ते पण सांगा.
माझं नाव अक्षय मारुती मांढरे.
हां, मोठ्याने बोला.
माझं नाव अक्षय मारुती मांढरे. 3 दिवस एवढी गर्दी होती आपल्या इथं, उभं राहायला इथं जागा नव्हती, एवढी गर्दी होती.
बरं का, पण हे मित्र जे बोलतायत ना गर्दी, तेवढी गर्दी आम्ही दररोज बघतोय आणि आम्ही येतोय. मी असं एकदाच ना आलेलो आहे, बऱ्याच वेळा आलेलो आहे वडापाव खायला. हे पुण्यापर्यंत तुम्हाला इथं दुसरे वडेपाव दिसतील, पण ह्यांची क्वालिटीच वेगळी आहे. त्याच्याकडे एक सोलकढी आहे, लस्सी आहे, ताक आहे, तुम्हाला जे पाहिजे ते मिळणार. पण एक जेवण पण एक नंबर आहे यांचं, जेवण पण एक नंबर आहे, डायनिंग हॉल आहे यांचा. ठीक आहे.
एक लस्सी 2 ग्लास.
मावशी, तुम्हाला वडापाव कसा वाटला?
आजी.
छान आहे का? असा वडापाव कसा वाटला? हाय म्हणा जरा, यूट्यूबर आहे मी. चांगला वाटला वडापाव?
छान आहे. वडापाव कसा वाटला विचार.
वडापाव छान आहे का? ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला वडापाव कसा वाटला? छान आहे का वडापाव? छान आहे का वाटला?
हो, तुमचा नेहमीच असतो ना, आम्ही इकडे येतो थोडा.
हां, आणि मी यूट्यूबर आहे.
हां हां, ओके ओके, नो प्रॉब्लेम, छानच आहे.
चला, thank you. चला मित्रांनो, तुम्ही रिॲक्शन बघितले का? अजून तुम्हाला एक दाखवतो दुसरं. त्यात ताक आहे, लस्सी, सोलकढी, कोकम, खरवस, कोल्ड्रिंक्स, जे पाहिजे ते मिळेल. ते बघा, सगळं एकदम व्यवस्थित आहे.
हे बघा. दोन शब्द बोला दादा, यूट्यूबर आहे आम्ही. तुम्हाला तुमचा प्रतिसाद काय वाटतो पब्लिकचा? आता मग मी तर ऐकलं सगळ्यांचं चांगलंच आहे.
हो.
लस्सी यांची चांगली आहे, ताक पण चांगलं आहे, सोलकढी तर सोलकढी तर अतिउत्तम आहे.
लस्सी चांगली आहे, ताक चांगले आहे. हा, तुम्हाला आवडली ना?
हा, एकदम फर्स्ट क्लास, 100%, 201%.
Thank you.
चला चलो चला मित्रा, व्लॉग बंद करतो मी आता.
खाली जावा की जेवण पण करा.
हो हो, ठीक आहे.
थांबा, ओनरशीच बोला, काय बोलू?
बोला जे तुम्हाला वाटतंय ते आहे. जे आता तुमच्याबद्दल काही नुकसे काढायची गरज नाही, पण एवढं छान आहे वडापाव तर छानच आहे. आता खालचं रिएक्शन, आता एक दिवस जेवायचं आम्हाला.
जेवल्यानंतर मग मी बोलतो, आधी जेवून घ्या.
हां सर, तुम्ही जेवले का?
हो, जेवले.
जेवण कसं वाटलं तुम्हाला?
एकदम छान.
छान आहे. म्हणजे इतर म्हणजे हॉटेलपेक्षा श्रीराम वडेवाले एकदम चांगले, मन ओळखतात माणसांची.
नाही नाही, एकदम.
ठीक. बोला तुम्ही दोन शब्द बोला काय पण.
या हमारे होटल में आइए, अनलिमिटेड थाली है, वेज अनलिमिटेड, आपको स्पेशल आमरस है.
हां हां, स्पेशल आमरस.
Special आमरस.
<laughs> Thank you. का तुम्हाला जेवण कसं वाटलं?
छान आहे.
छान आहे ना?
मस्त.
हाय करा एकदा.
काय?
मी यूट्यूबर आहे. दादा, जेवण कसं वाटलं? फर्स्ट क्लास आहे का?
मस्त.
एकदम घरगुती एकदम आहे ना? दादा नमस्कार, तुम्हाला कसं वाटलं जेवण? छान आहे ना? यूट्यूबला माझा चॅनल आहे. ओके. तर आता हे सगळ्यांचे रिएक्शन ऐकले तुम्ही ना, मग व्हिजिट द्यायला या. मराठमोळे माणसाचं आपलं हॉटेल आहे आणि छान आहे, उत्तम प्रसिद्ध आहे. चला दादा, ओके.
आमरस एक टेस्ट करा बघा.
नाही केला आता मी भरपूर.
आमरसची वाटी.
सरांना आपल्याला आमरस ऑफर केलेली आहे, त्यांचा मान ठेवून मी खातो एक वाटी आमरस. चल बरं ठीक आहे मित्रांनो, मी आता इकडचा ब्लॉग संपवतो आहे. पुढचा ब्लॉगसाठी तुम्हाला वेटिंग करावं लागेल. कराडला चाललो आहे मी आता.